कसे काय मंडळी, तर आज जाऊचा असा एका वेगळ्या ठिकाणी. ता वेगळ्या ठिकाण कोणता? तर वेंगुर्ल्यात असलेलं एक कृष्ण मंदिर. कोकणात क्वचितच कृष्ण मंदिर बघूक भेटता आणि ता मी तुमका दाखवतलय. वेंगुर्ला खर्डेकर रोडपासून अंदाजे 1-1.5 किलोमीटर लांब आहे. वेंगुर्लामध्ये महाजनवाडी या ठिकाणी या मंदिर येता. देवळाकडे जाणारा रोड ह्यो अशा प्रकारे बारीक असा, त्यामुळे एकदमच सावकाश जावचं लागतं. आणि तुम्ही पण कोकणात क्वचितच कृष्ण मंदिर बघितलं असतलात. आणि या कृष्ण मंदिर पूर्णपणे निसर्गाच्या सान्निध्यात असा. माका तर इकडे इल्यावर एक नंबर फिलिंग वाटता. ह्या रोडवरती पण बऱ्यापैकी शेवाळ इलेला असा, त्यामुळे सावकाशच जावचं लागता. आणि अशा प्रकारे बाहेरून देवळाकडचो नजारो तर एक नंबर वाटावतो. मग बाहेरून देऊळ एक नंबर असा की नाही? आणि देवळाच्या बाजूकच उंच उंच नारळा पोपळी झाडा असत. आणि ह्या कृष्ण मंदिराक बैराग्याचा मठ सुद्धा असं म्हणतात. आणि त्याच्या बाजूकच लागान एक भलो मोठो हॉल असा. आणि बऱ्याच जणांका अशा ठिकाणी येऊक नक्कीच आवडतला. आणि आम्ही तर देवळात एंट्री केली घंटा वाजवून. आणि आतून देऊळ तर एक नंबर वाटता. आणि आपल्या देवळात इल्यावर तर एक नंबर वाटला. ही मूर्ती बघून तर एक नंबर वाटला. आणि मंडळींनो, मी पण पाया पडान घेतलंय आणि तुम्ही पण पाया पडान घ्या. आणि वेंगुर्ल्यात कधी इलात तर या कृष्ण मंदिरात नक्की भेट द्या. गोकुळाष्टमीक इकडे लहान मोठे कार्यक्रम होतच असतात. आणि देवळाच्या बाजूकच एक लहानसो बांधारो सुद्धा असा. कशाक तर दिवाळीनंतर इकडे पाणी अडवलं जातं. नंतर मी चावी लावलंय गाडीक आणि निघाले घराकडे जाऊ. तर घराकडे जाऊचो नजारो असो होतो. आणि घराकडे जाता जाता दिसला एक फूल. आणि कोणाक ह्या फुलाचं नाव माहीत असला तर कमेंटमध्ये सांगा. झाडाक लहानसा फळ सुद्धा इलेला असा. आणि पावसात तर एक नंबर वाटता. बाजूकच एक विहीर असा आणि ही विहीर तर पाण्यान पूर्णपणे भरलेली आहे. आणि नंतर देवळाक पाया पडान तर झालेला आणि निघालो घर. आणि घराकडे गेल्यावर पहिला काम असता म्हणजे बाजारात जाऊचा. बाजारात कशाक तर आज आणूचे होते भाजी, कारण आज करूचो होतो मसाले भात. आणि अशा प्रकारे आपला मसाले भाताचा सेटअप रेडी होतो. आणि कोणा कोणाक अशा प्रकारे भाजी घातलेला मसाले भात आवडतात त्यांनी कमेंट्समध्ये सांगा. आणि आपला ताट तर अशा प्रकारे रेडी होता. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भात झाला होतो, एक नंबर. कोणा कोणाक मसाले भात अशा प्रकारे खाऊक आवडतात नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडलं तर लाईक आणि शेअर करा.